तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीत आषाढी एकादशी निमित्त पुरातन विठ्ठल मंदिरात अनेक कार्यक्रमाचं आयोजन. निपाणी येथील पुरातन श्री विठ्ठल मंदिर येथे सालाबादप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. पहाटे काकड आरती केल्यानंतर निपाणकर राजघराण्याचे श्रीमंत दादाराजे निपाणकर सरकार यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्माईला अभिषेक करण्यात आला. सकाळी 7 वाजता पूजा व महाआरती करण्यात आली. त्यानंतर लगेच पालखी व दिंडी प्रदक्षिणा करण्यात आली. यावेळी शेकडो भाविक उपस्थित होते. मंदिराच्या भोवताली असणाऱ्या गल्लीमार्गे परत मंदिरापर्यंत वाजत गाजत दिंडी प्रदक्षिणा घातल्यानंतर श्री विठोबा देव प्रतिष्ठान उत्सव कमिटी निपाणी यांच्या वतीनं श्रीमंत दादाराजे निपाणकर यांचा शाल श्रीफळ देऊन तिप्पेसर यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. दिवसभर मंदिरात भक्तांची गर्दी होती. खिचडी व केळीचा प्रसाद यावेळी भक्तांना वाटण्यात आला. येत्या 30 जुलै ते 6 ऑगस्ट या कालावधीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सर्व भक्तांनी या कार्यक्रमाला हजर राहून कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करावा, असं आवाहन श्री विठोबा देव प्रतिष्ठान श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर कमिटीतर्फे करण्यात आलं आहे. यावेळी कमिटीचे पदाधिकारी, सदस्य, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघा महाराज.
समोर बघा म्हणजे.
हा, ते तसंच बसतंय का?
हा?
तसं लूज आहे ते, तसंच तसंच बसतंय ते.
लूज आहे जरासं, हे व्यवस्थित एकदम. टाईट नाही एकदम.
पाव विठ्ठला पंढरीला देव एका वेळा पंढरीला कडेवरी तुझे विटेवरी उभा, नाही पाहिली देवा पंढरीची शोभा, पूर्ण नाही झाली इच्छा आशा मनाची, पूर्ण नाही झाली इच्छा.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.